चला तर मैत्रिणींनो, अगदी घरगुती साहित्यांमध्ये भरपूर साऱ्या भाज्यांचा वापर करून आज आपण बेसन पिठाचा असा पौष्टिक नाश्ता बनवतोय. त्याकरिता एक वाटी बेसन पीठ, पाव चमचा हळद, लाल तिखट, मीठ असं संपूर्ण जिन्नस आवडीनुसार घेतलेले आहेत. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि छान असं मध्यम घट्टसर पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तच पातळही नको आहे आणि जास्तच घट्टसरही नको आहे, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं हवं आहे. आता भरपूर साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत, ज्यामध्ये गाजर, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि दोन चमचे पांढरे तीळ घेतले होते. संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून जर अशी यामध्ये आमचूर पावडर घालायची, ज्यामुळे या भाज्यांना टेस्ट आणखी जास्त छान येईल. आता तयार केलेलं मिश्रण एका पॅनवरती जरासं तेल लावून या पद्धतीने पळीने मधोमध टाकायचे, ते आपोआपच जरासं पसरलं जातं. या पद्धतीने आपले जरासुद्धा सोड्याचा वापर न करता पॅनकेक तयार होतात. यावरती भरपूर साऱ्या भाज्यांचे काप घालायचे, ज्यामुळे हे अतिशय पौष्टिक होतील, याहूनही जास्त रुचकर लागतील. लगेच यावर झाकण ठेवूयात. हवं असल्यास तुम्ही यावर जरासं चीज देखील किसून घालू शकता. मीडियम गॅसवर जरा वेळाकरिता वाफ काढून घेतली. हलकंसं वरील साईडने हे कोरडं वाटायला लागलं की लगेचच पलटवून दुसऱ्या साईडने देखील हलकंसं भाजून घ्यायचं आहे. बघा, आपले छोटे छोटेसे बेसन पिठाचे पॅनकेक तयार झालेले आहेत. तुम्ही स्वतःला नाश्त्याकरिता किंवा मग मुलांच्या डब्याकरिता नाश्त्याकरिता बनवून देऊ शकता. मुले फारच आवडीने हे संपवतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. Bye bye.